मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयाद्वारे स्वतःहून आणि वेळेवर केलेल्या कारवाईमुळे चंद्रपुरातील राजुरा मतदारसंघातील ६,८६१ बनावट अर्ज रद्द होऊन या नावांचा मतदार यादीत समावेश होऊ शकलेला नाही, अशी माहिती चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयानं दिली आहे. वेळेवर केलेल्या तत्काळ कारवाईमुळे राजुरा विधानसभा मतदारसंघातील बनावट मतदार नोंदणीचे प्रयत्न यशस्वीरित्या रोखण्यात आले, असं मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवलं आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघ मतदार नोंदणी कार्यालयात १ ऑक्टोबर ते १७ ऑक्टोबर २०२४ या कालावधीत एकूण ७,५९२ नवीन मतदार नोंदणीसाठी अर्ज प्राप्त झाले. मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत या अर्जांची तपासणी करण्यात आली असता यात अर्जदार दिलेल्या पत्त्यावर वास्तव्याला नसणं, अर्जदार अस्तित्वात नसणं तसंच आवश्यक छायाचित्र आणि पुरावे जोडलेले नसणं या त्रुटी निदर्शनास आल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयानं दिली आहे. मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत तपासणीअंती या ७,५९२ अर्जांपैकी ६,८६१ अर्ज अवैध ठरवण्यात आले. या अर्जांची मतदार यादीत नोंद करण्यात आलेली नाही. या प्रकरणाची चंद्रपूर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याच वेळेस गंभीर दखल घेऊन सर्वच अर्जांची सखोल चौकशी करण्याचे आणि आवश्यक ती गुन्हेगारी कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. या अनुषंगानं राजुरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघामध्ये ६,८१५ अधिक मतं वाढल्याचा दावा राहुल गांधी यांनी केला होता. त्यावर निवडणूक आयोगानं हे स्पष्ट केलं आहे. मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयाद्वारे स्वतःहून आणि वेळेवर केलेल्या कारवाईमुळे चंद्रपुरातील राजुरा मतदारसंघातील ६,८६१ बनावट अर्ज रद्द होऊन या नावांचा मतदार यादीत समावेश होऊ शकलेला नाही, अशी माहिती चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयानं दिली आहे.